स्वर्गीय केशवरावजी फकीराजी झाडे, माजी नगरसेवक तथा बांधकाम सभापती, नगर परिषद उमरेड यांचे स्मृती प्रित्यर्थ महाआरोग्य शिबिर, मोफत तपासणी, मोफत शस्त्रक्रिया, मोफत उपचार. शनिवार दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी दहा ते दुपारी दोन पर्यंत. स्थळ नगर परिषद दुर्गापूर प्राथमिक शाळा, कावरापेठ, उमरेड, जिल्हा नागपूर. अधिक माहितीकरिता संपर्क करा नऊ नऊ दोन एक नऊ एक नऊ एक शून्य एक वर. आयोजक अमित केशवरावजी झाडे, सामाजिक कार्यकर्ता व मित्र परिवार.